मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करू नका, दिलेले कुणबी दाखले रद्द करा, ओबीसी महासंघाची मागणी. मराठा किंवा इतर कोणत्याही समाजातून ओबीसी वर्गातून घेण्यात येऊ नये, मराठा समाजास देण्यात आलेले कुणबी दाखले रद्द करण्यात यावे इत्यादी मागण्यांसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी भटके विमुक्त जाती जनजाती 12 बलुतेदार यांच्या वतीने पुसद उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की आम्ही सर्व ओबीसी भटके विमुक्त जाती जनजाती 12 बलुतेदार व अलुतेदार समाज संघटना व समाज बांधव विनंतीपूर्वक आपणास निवेदनाद्वारे कळविण्यात येते की राज्यात ओबीसीमधील सर्व जातीच्या आरक्षणाला मराठा समाजाकडून धोका निर्माण झाला असून यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी समाजात भीतीचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला कुणबी ओबीसीच्या सवलती देण्यास सुरुवात केली आहे. हे संविधान विरोधी असून ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून आमच्या विविध मागण्या आपणास करीत आहोत. 1. कोणत्याही जातीचा ओबीसी वर्गात समावेश करू नये. 2. सन 2022 नंतर असलेले महाराष्ट्रातील कुणबी जातीचे सर्व दाखले रद्द करण्यात यावेत. 3. व कुणबी जातीच्या दाखल्यास व्हॅलिडिटी दिली असल्यास ती रद्द करण्यात यावी. 4. महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला GR रद्द करण्यात यावा. 5. हैदराबाद सातारा गॅझेट किंवा इतर कोणत्याही गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये इत्यादी मागण्यांनी निवेदन जी उपविभागीय अधिकारी पुसद यांचेमार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अखिल भारतीय समता परिषदेचे आत्माराम जाधव, तैलिक समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव आगाशे, गवळी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष नारायण पुलाटे, समता परिषदेचे ॲड चंद्रकांत श्यामसुंदर, मिलिंदम मुरलीधर जाधव, संजय भोने, माजी जीप सदस्य सतबाराव मोहोटे, दिलीप पारद, माजी पंचायत सभापती भगवानराव भाकरे, वंचित तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव इत्यादी सहित कार्यकर्ता यांचेसह पदाधिकारी, ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे ओबीसीच्या मानगटीवर बसवण्यात आलेलं आहे आणि हे जे महाराष्ट्राचं सगळं राजकारण पूर्ण चालू आहे, याच्यामागे एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे शरद पवार. हे सगळं शरद पवार आहे. या शरद पवारनं त्या जरांगेला उचकवलं, त्याला मालामाल केलं आणि हे जे सगळं सगळं महाराष्ट्र जे शांत होता, या महाराष्ट्रामध्ये जी शांतता होती, ही शांतता आज संघर्षमय झालेली आहे. पूर्ण सगळं वातावरण जे पेटलेलं आहे, ओबीसीमध्ये आणि मराठामध्ये जे भांडणं लावायचं काम या जरांगेच्या माध्यमातून चालू आहे. हा जरांगे कोण आहे? चौथा वर्ग पास नाही असा अडाणटप्पू माणूस आज एवढं मोठं आंदोलन चालवते, म्हणजे याच्यामागं निश्चित राजकीय शक्ती आहे, पैसा आहे, दिमाग आहे, सगळं आहे, हे दिसून पडलं. आणि आज आपल्या ओबीसीचं हक्काचं जे आरक्षण आहे, त्या ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणामधूनच काढून मराठाला द्या म्हणतात. आणि जसं सरसकट मराठा म्हणजे आज जे मराठा आहे, धनदांडगे मराठा आहे, ज्यांच्याकडे संस्था आहे, 100-100 एकर शेती आहे, मंत्री आहेत, अशा लोकांना आरक्षणाची काय गरज आहे? परंतु सरसकट आरक्षण पाहिजे म्हणते. सरसकट आरक्षण हे सुप्रीम कोर्टात टिकू शकत नाही आणि आणि ही जी मागणी आहे ही अवैध मागणी आहे, गैर
सर्वांना कल्पना आहे, मागील अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक वातावरण गढूळ करण्याचं काम मराठा आरक्षणाच्या निमित्तानं त्या मनोज जरांगे नावाच्या व्यक्तीनं केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यात ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलं आहे. आज आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला जो धोका निर्माण केला, शासनाने कोणताही विचार न करता 2 सप्टेंबर रोजी जो GR काढला आहे तो GR त्यांनी रद्द करावा ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाची मी मागणी या ठिकाणी सांगतोय की महाराष्ट्र शासनाने कोणत्याही समाजास, मराठाच नाही तर कोणत्याही समाजास ओबीसीमध्ये समाविष्ट करू नये ही आमची सर्व ओबीसी समाजाच्या सर्व संघटनांची मागणी आहे. या ठिकाणी आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, वंचित बहुजन आघाडी, तेलिक समाज संघटना, त्याचबरोबर सोनार समाज संघटना, धोबी समाज संघटना, नाभिक समाज संघटना, गवळी समाज संघटना, धनगर समाज संघटना, शिंपी समाज संघटना, यशवंत सेना अशा बहुसंख्य ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. आम्हा सर्वांची मागणी आम्ही या माध्यमातून शासनाकडे आज माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन करत आहोत. त्या मागण्यांमध्ये आम्ही ज्या प्रामुख्याने मागण्या दिल्या आहेत त्यामध्ये मागील 2022 पासून महाराष्ट्रामध्ये जेवढे काही कुणबीच्या नावाखाली ओबीसी दाखले दिले आहेत 54 लाख 58 लाख, ते सर्व बोगस दाखले रद्द करण्यात यावे. त्याचबरोबर 8000 व्हॅलिडिटी झाल्या आहेत, त्या व्हॅलिडिटीसुद्धा रद्द झाल्या पाहिजेत ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे आणि इतर लोकांनी आंदोलन करताना जे अनेक सामाजिक लोकांचं वैयक्तिक शासकीय नुकसान केलं, मालमत्तेचं, खाजगी मालमत्तेचं नुकसान केलं आहे, या सर्वांवर फौजदारी केसेस दाखल झाले आहेत. ती एकही केस आंदोलनकर्त्यावरती मागे घेण्यात येऊ नये. त्यांनी जे नुकसान केलं आहे ते नुकसान भरपाई त्यांची संपत्ती जप्त करून त्यामधून घेतलं जावं अशी आमची मागणी आहे. सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये सध्या गॅजेटचा फार सुळसुळाट झाला आहे. आजपर्यंत हे गॅजेट कुठे होते माहीत नाही. Hyderabad gazette, Aundh gazette, Satara gazette, आज परत 9:45 मी पत्रकार परिषद ऐकली, त्यांना नवीन एक कोल्हापूर गॅजेट काढलं जारंगेनं. आणि जो माणूस अतिशय बावळट, त्याला चौथा वर्ग नापास.